मित्रांनो, आज आहे दहा जानेवारी. तर दहा जानेवारीला बऱ्याच हवामान तज्ज्ञांनी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली होती. त्यानुसार आज बघूया, मराठवाड्यातील पुढील तीन चार तासात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. प्रादेशिक हवामान केंद्राच्या अंदाजानुसार परभणी, धाराशिव, जालना व हिंगोली जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार मराठवाड्यातील पुढील दोन तीन दिवस आकाश ढगाळ राहून तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात दोन दिवसात किमान तापमानात फारशी तफावत जाणवणार नाही व दिनांक अकरा जानेवारी रोजी किमान तापमानात किंचित घट होऊन त्यानंतर किमान तापमानात वाढ होईल. आज राज्यात मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात, कोकण, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. राज्यात मागील चार दिवसापासून ढगाळ वातावरण आणि अवकाळी पावसाला पोषक वातावरण तयार झाले आहे. त्यामुळे जोरदार अवकाळी पावसाची शक्यता भारतीय हवामान वर विभागाने वर्तवली आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रात पावसाची तीव्रता अधिक असून तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. म्हणजे दहा आणि अकरा या दोन दिवसामध्ये पावसाची चांगल्याच प्रकारे येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर पुढे बघूया मित्रांनो, सातारा, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यातही हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान राज्याच्या बहुतांश भागात किमान तापमान एक ते दोन अंशांनी वाढून पुढील दोन दिवसात पुन्हा तापमानात घसरण होण्याची शक्यता आहे. विदर्भात देखील दोन तीन दिवस किमान तापमानात फारसा बदल नसून त्यानंतर दोन तीन अंशांनी तापमान घसरेल असे सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.